नमस्कार मित्रांनो, Divyang TV मराठीवर आपलं सर्वांचं पुनश्च स्वागत. महाराष्ट्र मोटार वाहन खरेदी अधिनियम यामध्ये वाहन खरेदी करताना दिव्यांगांना रोड टॅक्समध्ये 100% सवलत याचा अधिनियमाची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे हक्काचे चॅनल Divyang TV Marathi subscribe करा, हा व्हिडिओ सर्व दिव्यांगापर्यंत पोहोचवा. चला तर मग या अधिनियमाची माहिती घेऊया. अधिसूचना गृह विभाग दिनांक 7 ऑगस्ट 2019 महाराष्ट्र मोटार वाहन कर अधिनियम. महाराष्ट्र मोटार वाहन कर अधिनियमाच्या 1958च्या 65 कलम 13च्या पोटनियम 2द्वारे प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून शासन अधिसूचना गृह विभाग दिनांक 1 एप्रिल 1980चे अतिक्रमण करून महाराष्ट्र शासन याद्वारे यासोबत जोडलेल्या अनुसूचीच्या स्तंभ 2मध्ये विनिर्दिष्ट केलेल्या मोटार वाहनांच्या आणि व्यक्तींच्या मालकीच्या मोटार वाहनांच्या वर्गांना उक्त अधिनियमान्वये बसवण्यात येणारा कर भरण्यातून दिनांक 16 ऑगस्ट 2019पासून सोबत जोडलेल्या अनुसूचीच्या स्तंभ 3मध्ये त्या प्रत्येकासमोर अनुक्रमे विनिर्दिष्ट केलेल्या मर्यादेपर्यंत सूट देत आहे. अनुसूची अनुक्रमांक मोटार वाहनाचा वर्ग, व्यक्तींच्या मालकीच्या मोटार वाहनाचा वर्ग, सूट देण्याची मर्यादा. 1. ज्या मोटार कारच्या व मोटार सायकलीच्या बाबतीत अन्य राज्यात किंवा अन्य कोणत्याही देशात कर भरण्यात आला असेल आणि 60 दिवसापेक्षा अधिक नसेल इतक्या कालावधीसाठी महाराष्ट्र राज्यात वापराकरिता ठेवण्यात आल्या असतील अशा मोटार कार व मोटारसायकली यांना पुढील शर्तीच्या अधीन राहून: 1. अन्य देशामधून महाराष्ट्र राज्यात येणाऱ्या मोटारकार व मोटारसायकली यांच्यासाठी परराष्ट्र व्यवहार मंत्रालय, भारत सरकार यांच्या सर्व परवानग्या मिळणे आवश्यक राहील. 2. मोटार कारचा किंवा मोटारसायकलीचा मालक किंवा ताबाधारक राज्यात मोटार वाहनाने प्रवेश केल्यापासून किंवा यथास्थिती अशा वाहनांचा वापर सुरू केल्यापासून यापैकी जे नंतर घडेल तेव्हापासून 7 दिवसाच्या आत मोटार वाहन कर नियम 1959च्या नियम 21 अन्वये विहित केलेल्या नमुना FTमधील प्रतिज्ञापत्र नजीकच्या कराधान प्राधिकाऱ्याला किंवा सीमा तपासणी नाक्याला सादर राहील. देण्यात येणारी सवलत 100%. 2. ज्या मोटार वाहनांच्या बाबतीत परिवहन वाहनाखेरीज अन्य महाराष्ट्र राज्याबाहेर कोणत्याही राज्या क्षेत्रामध्ये कर भरण्यात आला असेल आणि अशा अन्य राज्यक्षेत्रात कर भरण्यात आला असेल, ती वाहने महाराष्ट्र राज्यात वापरासाठी ठेवण्यात आली असतील, अशा मोटार वाहनांना पुढील शर्तीच्या अधीन राहून मोटार वाहनांचा मालक किंवा ताबाधारक मोटार वाहनां राज्यात मोटार वाहनाने प्रवेश केल्यापासून किंवा यथास्थिती अशा वाहनाचा वापर सुरू केल्यापासून, यापैकी जे नंतर घडेल तेव्हापासून 7 दिवसाच्या आत मोटार वाहन कर नियम 1959 याच्या नियम 21 अन्वये विहित केलेल्या नमुना FTमधील प्रतिज्ञापत्र नजीकच्या कराधान प्राधिकाऱ्याला किंवा सीमा तपासणी नाक्याला सादर राहील. सवलत देणारी सूट 100%. 3. यांत्रिकी पद्धतीने चालणारे रोड रोलर 100%. 4. केवळ अग्निशमन प्रयोजनासाठीच वापरण्यात येणारी परिवहन वाहने 100%. 5. उपविभाग, अन्य विभाग किंवा राज्य यांच्याकडे अंतिम नोंदणीसाठी नेण्यात येणारी तात्पुरती नोंदणी केलेली सर्व वाहने 100%. 6. ज्यांची साठा बांधणी प्रयोजनासाठी महाराष्ट्र राज्यात तात्पुरती नोंदणी करण्यात आली आहे व जी वापरण्यात येत आहेत अशा सर्व परिवहन वाहने. देण्यात येणारी सवलत 100%. 7. अपंगासाठीची विशेष वाहने म्हणजे काही शारीरिक दोष किंवा दिव्यांगता असलेल्या व्यक्तीच्या वापरासाठी विशेषरित्या संकल्पित व बांधणी केलेली किंवा फेरफार केलेली आणि केवळ अनुकूल करून घेतलेली नसतील अशी मोटार वाहने, तसेच स्वयंचलित पारेषणावर चालणारी मोटार वाहने, जेथे अशी मोटार वाहने ही अशा शारीरिक दोषाने ग्रस्त असलेल्या किंवा दिव्यांग व्यक्तीच्या मालकीची असतील किंवा त्यांच्याकडून वापरण्यात येत असतील, अशा बाबतीत त्या वाहनांना अ. वाहनाची किंमत रुपये 10 लाखापर्यंत असेल तर 100%. ब. वाहनाची किंमत रुपये 10 लाखापेक्षा अधिक आणि रुपये 20 लाखापर्यंत असेल तर 75%. क. वाहनाची किंमत रुपये 20 लाखापेक्षा अधिक असेल तर 50%, परंतु अशी सूट अशा व्यक्तीच्या नावाने नोंदणी केलेल्या प्रत्येक प्रवर्गातील केवळ एकाच वाहनासाठी वैध असेल. 8. केवळ शेतीसंबंधीच्या प्रयोजनासाठीच वापरले जाणारे अनुवाहन ट्रेलर 100%. 9. महाराष्ट्र राज्यामध्ये एकतर नोंदणी केलेली किंवा नोंदणी चिन्ह नेमून दिलेली बॅटरीवर चालणारी सर्व वाहने 50%. पुढील व्यक्तीच्या वर्गाच्या मालकीची मोटार वाहने. 1. संयुक्त राष्ट्र संघाच्या आणि त्यांच्या संलग्न अभिकरणाच्या मालकीची मोटार वाहने 100%. 2. संयुक्त राष्ट्र आंतरराष्ट्रीय बाल आकस्मिकता निधी, नवी दिल्ली यांच्या मालकीची आणि सामूहिक प्रकल्प कार्यक्रमांतर्गत योजना राबवण्यासाठी महाराष्ट्र शासनाला उसने दिलेली मोटार वाहने महाराष्ट्र राज्यात ज्या वाहनाची नोंदणी केल्याच्या दिनांकापासून अशा वाहनांना 100%. 3. महाराष्ट्र राज्याच्या मालकीची मोटार वाहने 100%. 4. भारत सरकारच्या मालकीची मोटार वाहने 100%. 5. जी मोटार वाहने विनावापर सूचनेच्या अधीन असतील, परंतु जी नियतकालिक तपासणी, संधारण दुरुस्ती, रंगकाम किंवा साठा बांधणी यांच्या प्रयोजनार्थ किंवा रस्त्यावरील चाचणीच्या प्रयोजनार्थ मोटार घर किंवा आणि कार्यशाळा यांच्या दरम्यानच किंवा एका कार्यशाळेमधून दुसऱ्या कार्यशाळेमध्येच रस्त्यावरून ये जा करत असतील आणि अशी ने आण ही भाड्यासाठी किंवा मोबदल्यासाठी केली जात नाही, अशी राज्य परिवहन उपक्रमाच्या मालकीची मोटार वाहने यांना देण्यात येणारी सूट 100%. 6. महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही स्थानिक प्राधिकरणांच्या मालकीची आणि भाडे किंवा मोबदल्याखेरीज त्यांच्या स्वतःच्या प्रयोजनासाठीच केवळ ना नफा ना तोटा या तत्वावर वापरण्यात येणारी मोटार वाहने सूट 100%. 7. जी दुचाकीसहित रुग्णवाहिका किंवा शववाहिका म्हणूनच किंवा फिरता दवाखाना म्हणून केवळ वापरण्यात येतात आणि दिल्या जाणाऱ्या सेवेसाठी 100%. जी सेवा आकार आकारित नाही किंवा ना नफा ना तोटा तत्वावर मोटार वाहने. 8. प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करणाऱ्या संस्थेच्या मालकीची आणि आजारी प्राण्यांची वाहतूक करण्यासाठीच किंवा फिरता पशुवैद्यक दवाखाना म्हणून केवळ वापरण्यात येणारी परिवहन वाहने सूट 100%. 9. वाणिज्य दूतावास व राजनैतिक अधिकारी यांच्या मालकीची मोटार वाहने देण्यात येणारी सूट 100%. 10. जर एखाद्या राज्यात महाराष्ट्र शासनाच्या मालकीच्या परिवहन वाहनांना परस्पर वाहतूक कराराद्वारे परस्पर वाहतूक तत्वावर सूट देण्यात आली असेल, तर त्या राज्याच्या शासनाच्या मालकीची आणि महाराष्ट्र राज्यात त्या शासनाच्या प्रयोजनासाठीच वापरण्यात येणारी परिवहन वाहने देण्यात येणारी सूट 100%. 11. अन्य राज्य शासनाच्या व संघ राज्यक्षेत्राच्या मालकीच्या असलेल्या आणि 30 दिवसापेक्षा अधिक नसेल तितक्या कालावधीसाठी महाराष्ट्र राज्यात वापराकरिता ठेवलेल्या मोटार कार व मोटारसायकली यांना देण्यात येणारी सूट 100%. टीप: अर्जदाराच्या नावाप्रमाणेच मोटार वाहनाची नोंदणी करण्यात आली असेल आणि केवळ वर नमूद केलेल्या प्रयोजनासाठीच त्याचा वापर करण्यात असेल तर वरील सूट लागू असेल. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने प्रकाश साबळे, शासनाचे उपसचिव, महाराष्ट्र शासन. दिव्यांग बंधू भगिनींनो, या सवलतीचा लाभ घेऊन आपण वाहन खरेदी करावे. यामध्ये रोड टॅक्समध्ये 100% सवलत व 75% सवलत घ्यावी आणि नवीन वाहन खरेदी करताना आपल्याला 10% GSTसाठीही सूट आहे. त्यासाठी केंद्रीय अवजड मंत्रालयाकडे आपण अर्ज दाखल करावा आणि या सवलतीचा लाभ घ्यावा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay tune on Divyang TV Marathi.